ॐ नमो भगवते रामकृष्णाय. ॐ नमो भगवते रामकृष्णाय. ॐ नमो भगवते रामकृष्णाय. प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आज आपण एक नवीन सिरीज सुरू करणार आहोत आणि त्या सिरीजचं नाव आहे प्रबोधन, प्रबोधन मालिका. त्यामध्ये एक एक विचार घेऊन त्यावर आपण चिंतन करूया आणि एकच विचार राहील आणि छोटंसं व्याख्यान राहील, पण त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायला सोपं जाईल आणि संदेश पण मिळेल. तर आज आपला विषय आहे चिंतामुक्त कसे व्हावे, चिंतामुक्त कसे व्हावे. कारण हा प्रॉब्लेम सगळ्यांचाच आहे, सगळ्यांची अशी समस्या आहे की आपला स्वभाव झालेला आहे की छोट्या छोट्या गोष्टीचं आपण चिंतन करतो. आता ह्या छोट्या छोट्या गोष्टीची चिंता करत राहिल्यानं त्याचा आपल्या शरीरावर आणि मनावर परिणाम होतो. कारण असा मनुष्य नेहमी काळजी करतो, नेहमी चिंता करतो, त्यामुळे तो विचार करू शकत नाही. जी बघा, चिंता केल्यामुळे आपण विचाराची क्षमताच गमावून बसतो आणि जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकट येतात, अनेक प्रकारचे विघ्न येतात, अनेक प्रकारच्या बाधा येतात. आता ह्या सगळ्या गोष्टी येणं स्वाभाविक आहे. आता आपण ह्याच गोष्टींचं जर आपण रात्रंदिवस ह्याच गोष्टींची आपण चिंता करत राहिलो तर त्यामुळे फायदा काही होणार नाही. बघा, चिंता केल्यामुळे आपल्या समस्या दूर होत नसतात, त्यावर काहीतरी उपाय शोधून काढावा लागतो आणि त्यासाठी उपाय भरपूर आहे, पण आपण उपायावर कमी चिंतन करतो आणि चिंता जास्त करतो, आपल्या समस्यांची चिंता जास्त करतो आपण. त्यामुळे आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. जीवनामध्ये आपल्याला दुःख भोगावी लागतात.
इथे आपण चिंतामुक्त होऊ शकतो, म्हणजे असं नाही की चिंतामुक्त होता येत नाही, चिंतामुक्त आपण होऊ शकतो. चिंता करण्याची काहीही गरज नाही, कारण चिंता शेवटी मनुष्याला दुर्बल करते आणि ते म्हणतात की ती चिंता मनुष्याला चितेवर घेऊन जाते, म्हणजे त्याचं आयुष्य कमी करते, त्याला आतून पूर्ण पोखरून टाकते. म्हणून या चिंतेपासून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. कसं व्हायचं? बघा कबीरजी काय म्हणतात, कबीरा चिंता क्या करू, चिंता से क्या होय, मेरी चिंता हरी करई, चिंता मोहि न कोय, चिंता मोहि न कोय. आता इथे कबीरदासजींनी हा दोहा आपल्याला दिलेला आहे. बघा त्यामध्ये त्यांनी आपल्याला उपाय पण सांगितलेला आहे की कबीरा चिंता क्या करू, चिंता से क्या होय. अरे कबीरा, चिंता कशाला करतोस? चिंता करून काही उपयोग आहे का? काही फायदा होणार आहे का? काहीही फायदा होणार नाही. चिंता से क्या होय, काहीच फायदा होत नाही. कोणत्याही गोष्टीची आपण चिंता करत बसल्यामुळे त्याचे आपल्याला दुष्परिणामच भोगावे लागतात, त्यापासून काहीही आपल्याला फायदा होत नाही. आता जर आपल्याला हे माहिती आहे की चिंता केल्यामुळे बऱ्याच काही समस्या जीवनामध्ये निर्माण होणार आहे, आपण रात्रंदिवस त्या चिंतेमध्येच मग्न राहणार आहोत आणि त्यामुळे काहीही फायदा होणार नाही, मग आपण चिंता करायची कशाला? पण काही काही लोकांना ही सवयच झालेली असते, छोट्या छोट्या गोष्टीवर चिंता करतात. त्या सर्दी पडसा झाला तीन दिवसात बरा होऊन जाईल, पण रात्रंदिवस चिंता करतात की मला सर्दी पडसा झाला, कसा बरा होईल, काय होईल, माझं डोकं दुखतं, माझं पोट दुखतं, माझी कंबर दुखते, मला कॅन्सर तर झाला नसेल, मला काही प्रॉब्लेम तर नसेल. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीबद्दल आपण एवढी चिंता करत बसतो. आता जे व्हायचं ते होईल, आपल्याला चिंता करण्यामध्ये काय फायदा आहे? म्हणून इथे कबीरा म्हणतात की अरे तुझी चिंता तर भगवंत करतो, तू तुझी चिंता कशाला करतोस? तुला चिंता करण्याचं काहीही कारण नाही, कारण तो हरी आहे ना, तो तुझ्या चिंता दूर करण्यासाठीच तर आहे. मग तुला एवढी काळजी कशाला पाहिजे? मेरी चिंता हरी करे, नाहीतर मग भगवंत आहे कशाला? पण आपली भगवंताच्या चरणी भक्ती पाहिजे. तो भगवंत आपल्या मार्गामधले विघ्न दूर करू शकतात. त्याला आपली जास्त काळजी लागून राहिलेली आहे. इतरांपेक्षा त्याला भक्तांची काळजी जास्त असते.
आपण बघतो भगवान श्री रामकृष्ण जीवनामध्ये अनेक अशी उदाहरणं आहेत की ते भक्तांची चिंता करायचे. आता बलराम बाबूंची पत्नी आजारी होती, श्री रामकृष्णांना इकडे चिंता लागून गेली. त्याने सांगितलं शारदा देवीला की बलरामाची पत्नी आजारी आहे, तुम्ही जरा जाऊन त्यांना भेटा, बघून या काय आहे ते. म्हणजे भक्तांची चिंता वाहणारा हरी आहे. आता तुमची चिंता जर हरी करत असेल तर तुम्हाला चिंता करण्याची गरज काय आहे? हरीवर सोपवून निश्चिंत व्हा, कशाला चिंता करता? तेव्हा हा एक उपाय सांगितला आहे कबीरदासांनी की तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण ज्या भगवंतावर तुमचं प्रेम आहे त्याला तुमची काळजी आहेच की, तुम्ही त्याची संतान आहात, तशी त्या तुमची तो चिंता वाहतो आहे. आता लहान मुलं असतात, त्या मुलांना काही कळत नाही, त्या लहान मुलाची चिंता आईवडील करीत असतात की या मुलांचं भविष्य कसं उज्ज्वल होईल, त्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे. म्हणजे त्या मुलांना कशा प्रकारे आपण चिंतामुक्त केलं पाहिजे यासाठी आईवडील त्यांची काळजी घेतात. म्हणून आपण भगवंताची संतान आहोत, आपल्याला चिंतामुक्त कसं करायचं हे भगवंत बघतील. आपण कशाला आपली चिंता करायची, त्याच्यावर सोपवून द्या, तो बघेल सगळं. म्हणून इथे कबीरदास म्हणतात की मेरी चिंता हरी करे, चिंता मोहिन कोय. आता मला माझी काहीही चिंता नाही, मी भगवंताच्या ते सोपवलेलं आहे, तो माझी काळजी वाहतो आहे, तो माझी चिंता करतो आहे, त्याने माझा भार घेतलेला आहे. तेव्हा आता मी उगीचच कशाला चिंता करत बसू. आणि हे किती खरं आहे. बघा, भगवान श्री रामकृष्णांचे एक शिष्य होते पूर्णचंद्र घोष, लहानपणापासूनच भक्त. भगवान श्री रामकृष्ण त्यांना ईश्वरकोटी म्हणायचे. त्यांची आध्यात्मिक पातळी खूप उंच होती. लहानपणापासून भगवंतावर भक्ती होती. भगवान श्री रामकृष्णांना त्यांनी ओळखलेलं होतं की साक्षात भगवंतच अवतार होऊन आलेले आहे. एवढे भक्त होते, उच्च कोटीचे होते, ईश्वर कोटी होते, पण त्यांच्या घरचं वातावरण मात्र विरुद्ध होतं. आई वडील बिलकुल आध्यात्मिक नव्हते आणि त्यामुळे पूर्णाला त्यांनी ठाकूरांकडे येऊ दिलं नाही. त्याच्यावर बरेच काही निर्बंध लादले, त्याचा जबरदस्तीनं विवाह करून दिला. तेव्हा भगवान श्री रामकृष्ण म्हणाले की जर पूर्ण संसारामध्ये राहिला तर तो जास्त दिवस जगू शकणार नाही.
तो हे शरीर सोडून निघून जाईल, असं भगवंताने सांगितलेलं होतं. आता संसारामध्ये पडला, संसाराकडे बिलकुल लक्ष नाही, नेहमी भगवंताचं स्मरण चिंतन. तेव्हा घरचे लोक त्यांना म्हणू लागले की तू जबाबदारी घेत नाही, आणि त्यांना तर हे संसाराचं कार्य बिलकुल शक्यच नव्हतं. एक दिवस पूर्णाने विचार केला की आता जगून तरी उपयोग काय, आपल्याला जे प्राप्त व्हायला पाहिजे ते तर आपण करून घेतलेलं आहे, आता उगीच कशाला जगायचं, ठाकूरांनी आपल्याला सगळं काही दिलेलं आहे. म्हणून एक दिवस त्यांनी आत्महत्या करण्याचा विचार केला. सकाळी स्नान सकाळी स्न गंगा स्नान केलं, पूजा केली, सगळं केलं आणि आता आत्महत्या करणार. अशा वेळेस त्यांच्या मनामध्ये विचार आला की आपण श्री रामकृष्णांचं वचनामृत वाचूया आणि तो एक चांगला शुभविचार घेऊन आपण देहत्याग करू. आणि त्यांनी वचनामृत वाचायला घेतलं, एकच पान वाचायचं आहे आणि बघा काय झालं. स्वामी शुद्धानंदजी महाराज सांगतात आणि पूर्णचंद्र घोष यांच्या जीवनामध्ये हे लिहिलेलं आहे. तेव्हा शुद्धानंदजी काय म्हणतात बघा, एकदा पूर्णांवर इतका अशांत काळ आला की त्यांनी आत्महत्या करायचं ठरवलं. स्नान करून त्यांनी प्रयाणाची तयारी केली. अशा वेळी त्यांच्या मनात आलं की श्री रामकृष्ण वचनामृताचं एक पान वाचून ठाकूरांचा सुंदर उपदेश सोबत घेऊनच या जगाचा निरोप घेऊया. त्यांनी वचनामृत उघडलं आणि जे समोर आलं ते वाक्य वाचलं, ते असं होतं, पूर्ण नामक एक बालक भक्त आहे, ठाकूर त्याची चिंता करत आहेत. या शब्दांमुळे पूर्णाला मोठाच आधार मिळाला. ठाकूर आपली चिंता वाहत आहेत. त्यांचे आत्महत्येचे विचार बदलले. बघा किती सत्य आहे. पूर्ण जेव्हा ते पान उघडलं, त्या पानावर त्याला दिसलं की भगवान श्री रामकृष्ण पूर्णाची चिंता करत आहे की त्या मुलाला घरून येऊ देत नाही. आता इथे पूर्णाला वाटलं की जर ठाकूर आपली चिंता करत आहे मग आपण कशाला आत्महत्या करायची. म्हणजे किती खरं आहे की जर भगवंतावर भक्ती असेल तर भगवंत आपली चिंता करतो, आपली काळजी वाहतो, मग आपल्याला आपली चिंता करायचं कारण काय?
पूर्णचंद्राला ठाकूरांनी बरीच काही मदत केली. जेव्हा पूर्णचंद्र आजारी होते, ते चालू शकत नव्हते, ते बाथरूममध्ये जाऊ शकत नव्हते. एकदा बाथरूममध्ये पडले तेव्हा ठाकूरांनी त्यांचा हात धरून त्यांना उठवलं. तेव्हा पूर्णचंद्र म्हणाले की कोण म्हणते ठाकूर नाही, अजूनही ठाकूर मला मदत करत आहे. त्या दिवशी बाथरूममध्ये पडलो, ठाकूरांनी माझा हात धरून मला आणून बिछाण्यावर बसवलं. म्हणजे बघा, भगवंत भक्ताची किती काळजी वाहतो, तो भक्ताची किती चिंता करतो. आणि हेच एक कारण आहे की मनुष्य सगळ्या चिंतेपासून मुक्त होऊ शकतो. त्याला चिंता करण्याची गरज नाही, पण त्यानं भगवंताच्या चरणी भक्ती केली पाहिजे आणि भगवंतावर सगळा भार सोपवून दिला पाहिजे. मग मनुष्याला स्वतःची चिंता करायची काहीच गरज नाही. तुम्ही या जगामध्ये आनंदामध्ये राहू शकता. भगवंतावर सगळा भार सोपवून तुम्ही आनंदामध्ये राहू शकता. हेच आपल्याला या कबीरजींच्या वाणीवरून शिकायला मिळतं. त्यांनी एका दोह्यामध्येच हे सगळं सांगितलेलं आहे. कबीरा चिंता क्या करू, चिंता से क्या होय, मेरी चिंता हरी करई, चिंता मोही न कोय, चिंता मोही न कोय. तेव्हा हा उपाय आहे चिंतामुक्त होण्याचा. चिंतामुक्त कसे व्हावे हे कबीरजींनी त्यांच्या दोह्याच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.